बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, शोषितांचा, पीडितांचा, वंचितांचा, दीनदलितांचा आवाज, गेल्या बावीस वर्षांपासून रस्त्यावरचा संघर्ष करणारा एक गरीब मराठा उमेदवार म्हणून, बहुजनांचा चेहरा म्हणून समतेचा विचार पेरत निघालेला या युवा भावी खासदाराला ऑल इंडिया पॅन्थर सेना जाहीर पाठिंबा देत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मोठी ताकद आहे आणि समतेचा संदेश देण्यासाठी आणि बहुजनांची ताकद, संविधान वाचवण्याचा लढा तीव्र करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. संपूर्ण संघटना ताकदीनिशी पाठीशी उभा राहील आणि येणाऱ्या या दिवसात, प्रचाराच्या दिवसात काही सभांमध्ये सुद्धा मी स्वतः येऊन या ठिकाणी भूमिका जाहीर करणार आहे आणि प्रचार सभा सुद्धा घेणार आहे. जय भीम.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.